एक 13 वर्षांची मुस्लिम मुलगी शाळेत पाचवीमध्ये शिकत होती. 12 जून 2025 म्हणजेच काल परवा अचानक तिच्या घरच्यांनी तिचं लग्न जमवलं. माहिती मिळतेय की तिला वडील आणि सावत्र आई आहे आणि त्यांनीच तिचं लग्न जमवलं. तिचं लग्न ज्याच्यासोबत जमवलं तो व्यक्ती हा 2 मुलांचा बाप होता. त्याचा आधीच 2 वेळा लग्न सुद्धा झालंय. त्याच्यासोबत त्या मुलीचं लग्न झालं आणि पुन्हा काही वेळात त्याच मुलीचं लग्न दुसऱ्या एका व्यक्तीसोबत पण लावलं गेलं. आणि हे सगळं घडलंय बीडमध्ये. बेलखंडीचा रहिवासी असलेला 25 वर्षांचा सुलेमान पठाण, ज्याचा आधीच 2 वेळा लग्न झालं होतं आणि त्याला 2 मुलंही आहेत, तो बीड शहरात राहणाऱ्या मेहमूद शेख आणि सबीना शेख यांच्या घरी नातेवाईकांसह आला. त्याआधी मेहमूद आणि सबीनाने आपल्या 13 वर्षीय मुलीला बळजबरीने सुलेमान पठाणशी लग्न करण्यासाठी तयार केलं होतं. सकाळी मौलाना आणि इतर नातेवाईकांच्या उपस्थितीत दोघांचा निकाह झाला. फोटोही काढले गेले. पण त्याचवेळी सुलेमान दुसरं लग्न करतोय याची भनक त्याच्या पहिल्या पत्नीला लागली आणि तिने तक्रार केल्याची माहिती कळताच सुलेमान पठाण तिथून फरार झाला. त्यानंतर काही वेळाने त्याच 13 वर्षांच्या मुलीचं लग्न सुलेमानचाच नातेवाईक असलेल्या 24 वर्षांच्या Asif Shaikh सोबत लावून दिल्याचं बोललं जातंय. त्या मुलीनेही सांगितलं की लग्नाचे हार घालून तिला नंतर आसिफ सोबत फोटो काढण्यासाठी बळजबरी करण्यात आली आणि हे सगळं घडल्यानंतर कुणाला संशय येऊ नये म्हणून त्या मुलीला एका कारमध्ये घेऊन ते निघाले सुद्धा. पण दुसरीकडे सुलेमान, ज्याने सुरुवातीला लग्न केलं होतं, त्याच्या पत्नीने सामाजिक कार्यकर्ते आणि पोलिसात याबाबत तक्रार दिली होती. तेव्हा बीड शहरातच त्यांना गाठून त्या मुलीला आणि आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
काल एक 13 वर्षीय मुलीचा बालविवाह होणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर तात्काळ शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर असं लक्षात आलं की ते मुलगीला घेऊन काही लोक पळून जात होते. त्यांना तात्काळ पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनला आणलं व त्यानंतर मुलीशी चौकशी केली असता तिने सांगितलं की तिचा बालविवाह एका 30 वर्षीय इसमाशी करून दिला होता व त्यानंतर त्याची माहिती पोलिसाला मिळाल्यानंतर तात्काळ दुसराही बालविवाह तिचा त्याच ठिकाणी करण्यात आला व ते त्या मुलीला घेऊन निघून जात असताना पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आले व काल रात्री उशिरा या सर्वांच्या विरोधात बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
काल दिनांक 12 रोजी आमच्याकडे बालविवाह होत असल्याची तक्रार आली होती. तर सदर तक्रारीला तात्काळ आम्ही रिस्पॉन्स दिला आणि आम्ही आमची टीम तिथे पाठवली महिला अधिकाऱ्यांसह. तर सदर सर्व पीडित बालिकेसह नवरदेव आणि त्याचे नातेवाईक पलायन करण्याच्या तयारीत होते आणि सदर स्विफ्टचा नंबर आम्हाला मिळाल्यामुळे आम्ही सदर स्विफ्टला मध्यरस्त्यात गाठून थांबवलं आणि पुढील कारवाईकरता पोलीस स्टेशनला आणलं. आणि याच्यामध्ये एक 13 ते 14 वर्षीय बालवयीन पीडितेचा बालविवाह लावून देण्याचा प्रकार सुरू होता. त्या अनुषंगाने मग जिल्हा बाल संरक्षक अधिकारी अन्सारी यांच्या तक्रारीवरून आम्ही तात्काळ गुन्हा दाखल करून याच्यामध्ये नवरदेव, नवरदेवाचे नातेवाईक, त्याच्यानंतर सदर याच्यामध्ये लग्न लावून देणारे हे काझी आणि इतर यांना तात्काळ आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये एकूण 20 ते 22 आरोपी आहेत. अशा प्रकारचे बालविवाह जर बीड जिल्हा किंवा शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीत जर होत असतील तर निसंकोचपणे तुम्ही आमच्याकडे तक्रार द्या. माननीय पोलीस अधीक्षक साहेब याबद्दल अधिक सेन्सिटिव्ह असल्यामुळे आम्ही तात्काळ सदर बालविवाह रोखून योग्य ती कायदेशीर कारवाई करू. सदर याच्यामध्ये बालविवाह संरक्षण कायदा 9, 10, 11 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून महत्त्वाचे यामधील आरोपी यांना यामध्ये ताब्यात घेण्यात आलेले आहे व सदर गुन्ह्यामध्ये वापरलेले स्विफ्ट वाहनसुद्धा जप्त आहे. सदर याच्यामध्ये यामधील मुख्य आरोपिताचा यापूर्वी विवाह झालेला होता आणि त्याचा कोर्टामध्ये केस चालू होतं, त्याविरुद्ध स्टँडिंग वॉरंटसुद्धा होतं. तिथं पोलीस आहे कळाल्यामुळं त्यांना पलायन केलं व दुसऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी उभा करण्याचा प्रकार केला, परंतु पोलिसांनी तात्काळ जाऊन सदर गैरप्रकाराबद्दल माहिती मिळाल्यामुळे त्याला तात्काळ आळा घालून जो डमी व्यक्ती उभा केला होता तो आणि मूळ नवरदेव या सर्वांना आम्ही ताब्यात घेऊन पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई या प्रकरणात केलेली आहे.
अशा प्रकारे हा बालविवाह झाल्यानंतर पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून वेळीच हस्तक्षेप करून गुन्हा दाखल केला आहे. सुलेमानला पहिल्या बायकोपासून एक मुलगी आहे. त्यांच्यात वाद झाले असून न्यायालयात प्रकरण सुरू आहे. याच प्रकरणात त्याला अटक वॉरंट निघाल्याचं देखील पत्नीने सांगितलं होतं. दुसरी पत्नीही त्याच्या नात्यातील असून तिला मुलगा आहे. अगोदर दोन बायका असताना सुलेमान याने अवघ्या 13 वर्षांच्या मुलीसोबत तिसरा विवाह केल्याचं सांगण्यात आलं. या प्रकरणात सुलेमान पठाण आणि Asif Shaikh यांच्यासह मुलीचे नातेवाईक, दोन्हीकडचे नातेवाईक यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीडमध्येच काही दिवसांपूर्वी आलेल्या आकडेवारीनुसार मोठ्या प्रमाणावर बालविवाह होत असल्याचं समोर आलंय. गेल्या वर्षी एकट्या बीड जिल्ह्यात 300हून अधिक बालविवाह झाल्याची नोंद आहे, तर 258 बालविवाह थांबवण्यात प्रशासनाला यश आलंय. या प्रकरणी 18 जणांवर गुन्हा देखील नोंदवण्यात आलाय. जेवढ्या बालविवाहाची नोंद झाली त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक बालविवाह झाल्याची चर्चाही बीड जिल्ह्यात आहे. त्यामुळे बीड जिल्ह्याला बालविवाहाचा लागलेला डाग हा कधी पुसला जाणार ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच बीडमध्ये घडलेली ही घटना याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.